नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला रासायनिक खताचा पहिला डोस हा कोणता द्यावा? तर आज आपण कपाशीला पहिला डोस देतोय. बघू शकता पंचवीस दिवसाची कपाशी झालेली आहे आणि पहिलं रासायनिक खत आज आपण देतोय. तर पहिलं रासायनिक खत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण खते पण घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखव झूम करून दाखवतोय कोणकोणती खते घेतलेली आहे आणि एकरी खताचं प्रमाण आपल्याला किती देणं तिथं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये पहिलं खत देत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, पिकाच्या वाढीबरोबरच पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा हा कसा काढता येईल त्या अनुषंगानं आपल्याला जे काही खत आहे तर त्या खताचं व्यवस्थापन करणे तिथं अत्यंत गरजेचं आहे. मग याच्यामध्ये जमिनीचा प्रकार आणि तुमच्या पिकाची जी काही वाढ आहे तर ही वाढसुद्धा त्या ठिकाणी लक्षात घेऊन आपल्याला खताचं व्यवस्थापन करणे तिथं गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगत आलेलो आहे की कपाशी पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये नत्राचा वापर हा बिलकुल करायचा नाही आहे, कमीत कमी पहिल्या दोन डोसमध्ये. पण या ठिकाणी आपण नत्रसुद्धा आज घेतलेला आहे, म्हणजे युरियाचा सुद्धा वापर करतोय आणि तो का करतोय ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. शिवाय तुमची जमीन कशी आहे, सुरुवातीच्या एक महिन्याच्या काळामध्ये तुमच्या कपाशी पिकाची वाढ साधारणतः किती आहे आणि त्यानुसार तुम्ही कपाशीच्या पिकाला कोणती खते देणं तिथं फायद्याचं ठरू शकतं, अशी एकंदरीत माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोबतच कापूस पिकाच्या संपूर्ण नियोजनासाठी आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपली तुम्ही कपाशी या ठिकाणी बघताय तर थोडीशी जमीन हलकी आहे, चुनखडयुक्त आहे आणि वाढ त्यामुळे कपाशी पिकाची अत्यंत कमी आहे सुरुवातीच्या पंचवीस दिवसामध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, वाढ कमी असण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे जूनमध्ये सततचा पाऊस पण होता आणि जमीन हलकी चुनखड असल्यामुळे पाहिजे तेवढी वाढ झालेली नाही. त्यामुळे खत आपण कोणते घेतोय तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण दहा सव्वीस घेतला आहे, सुपर फॉस्फेट घेतला आहे आणि युरिया घेतला आहे. एका एकरच्या हिशेबानं एक बॅग दहा सव्वीस, एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक बॅग युरिया असा एकत्रित आपण डोस देतोय. आता हा डोस का देतोय तर शेतकरी मित्रांनो, वाढ खूप कमी आहे आणि जमीन हलकी आहे, त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळातच वाढ कमी असल्यानं आणि फुटवे कमी असल्यामुळे आपल्याला युरिया आणि सुपर फॉस्फेटचा अशा वेळेस तिथं वापर करणं अत्यंत गरजेचा आहे. त्याच्यामुळे आपण दहा सव्वीस सोबत सुपर फॉस्फेट आणि युरिया घेतो. परंतु जे आपला जो दुसरा प्लॉट आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये आपण नत्राचा वापर बिलकुल करत नाही, कारण जमीन काळी मध्यम आहे आणि कपाशीची वाढ जेमतेम सुरुवातीच्या काळात आपल्याला जी पाहिजे तेवढी आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तो प्लॉट दाखवेल आणि त्याच्यासाठी आपण जे काही खत व्यवस्थापन करणार आहे ते पण दाखवेल. पण या हलक्या जमिनीसाठी आजचं जे खत व्यवस्थापन हे आपण करून घेतोय. एकरी अशा पद्धतीनं आपण तिथं खताचं प्रमाण घेतोय, पन्नास किलो दहा सव्वीस, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास किलो म्हणजे पंचेचाळीस किलो युरिया हा डोस देतोय. पण शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशी पिकाची सुरुवातीच्या काळामध्ये वाढ एकदम चांगली असेल, जमीन चांगली असेल, पाण्याचा निचरा होणारी असेल, हलकी जमीन नसेल, चुनखडीयुक्त जमीन नसेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला नत्राचा वापर <clears throat> पिकामध्ये बिलकुल तिथं करायचा नाही आहे कपाशीच्या पिकामध्ये सुरुवातीच्या काळात. तर मग केवळ एकरी दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो तुम्हाला खत द्यायचं आहे. त्याच्यासोबत ऑप्शनमध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू शकता पंचवीस किलो. ऑप्शन आहे, पर्याय आहे तो. सिंगल सुपर फॉस्फेटनं पिकाला खूप म्हणजे अपाय वगैरे होत नाही, उलट दिलं तर चांगलंच आहे. पिकाची स्ट्रॉंगनेस त्यामुळे वाढतो, मजबूती पिकाची वाढते, खोडाची मजबूती वाढते आणि त्यामुळे फुटवे चांगले निघतात. त्यामुळे सिंगल सुपर फॉस्फेटचा तुम्ही वापर करू शकता. सुरुवातीच्या काळात एक पाऊण फूटपर्यंत वाढ असेल तर तुम्हाला नत्रसुद्धा बिलकुल त्याच्यामध्ये घ्यायचं नाही आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची चिबट जमीन आहे, हलकी आहे, चुनखड आहे, जिच्यामध्ये पाणी स खूप जास्त साचून राहतं आहे, कापूस लाल पिवळा पडतोय, वाढ कमी आहे सुरुवातीच्या महिनाभराच्या काळात, तर मग अशा शेतकऱ्यांनी पहिलं जे खत व्यवस्थापन करायचं आहे तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, त्याच्यासोबत तुम्ही युरियाचा वापर करू शकता किंवा अमोनियम सल्फेटचा तुम्हाला वापर करायचा आहे. म्हणजे पाणी जे तर शेतामध्ये जास्त साचून राहत असेल तर अशा कंडिशनमध्ये, आणि त्याचसोबतच तुम्हाला या खतामध्ये म्हणजे दहा सव्वीस अमोनियम सल्फेट किंवा युरिया याच्याबरोबरच तुम्हाला दहा किलो त्या ठिकाणी सल्फरचा वापर अशा शेतामध्ये करणं तिथं गरजेचं आहे. कारण जास्त पाऊस असेल, जमिनीत पाणी साचून असेल तर पिकाची जी काही मुळी आहे तर ती मुळी चाल करत नाही, म्हणजे तिची वाढ होत नाही. मग अशा अवस्थेत सल्फरमुळे शेतकरी मित्रांनो पिकाच्या मुळाची जी काही वाढ आहे तर ती सल्फर थांबू देत नाही. शिवाय जमिनीतील पाण्याचं प्रमाण हे शुष्क करण्याचं काम सल्फर आणि अमोनियम सल्फेट त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करतो. त्यामुळे एकंदरीत तुमच्या पिकामध्ये ग्रीनरी येणे, वाढ होणे आणि फुटवा निघणे या गोष्टी त्या ठिकाणी लवकर घडून येतात. त्यामुळे अशा जमिनीसाठी तुम्हाला हा खताचा डोस म्हणजे एक बॅलन्सिव्ह डोस आहे आणि तो तुम्हाला द्यायचा आहे. एरवी चांगली जमीन असेल आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला वाढ चांगली असेल सुरुवातीच्या महिन्याच्या महिनाभराच्या काळात फुटवे चांगले असतील तर अशा वेळेस फक्त आणि फक्त दहा सव्वीसचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये नत्राचा वापर बिलकुल करायचा नाही आहे शेतकरी मित्रांनो. आणि खतं जी आपल्याला द्यायची तर खूप चार पाच बॅग एकत्रच एकदाच देऊन टाकायच्या नाही आहे. तर एका वेळेस आपल्याला जास्तीत जास्त दहा सव्वीस द्यायचा म्हटलं तर पन्नास किलो एका एकरसाठी पुरेसं आहे, एवढंच खत द्या. चार पाच बॅगी एकत्र न देता तीन चार टप्प्यामध्ये खतं द्या आणि थोडी थोडी खतं द्या, पिकाच्या आवश्यकतेनुसार द्या. त्यामुळे त्या खताचा पिकाला फायदासुद्धा चांगला होईल, पिकाची वाढ होईल, पिकामध्ये फुटवे चांगले निघतील नॅचरली, तुमचा खर्च कमी होईल आणि उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी चांगलं वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला म्हणजे जे आपण करतोय तेच दाखवतोय की हलकी जमीन आहे, चुनखडीयुक्त आहे, वाढ कमी आहे आणि त्यासाठी आपण खताचा पहिला डोस देतोय. त्याच्यामध्ये दहा सव्वीस घेतला आहे आपण, सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरियाचा वापर करतोय, कारण सुरुवातीलाच वाढ कमी असल्यानं वाढ पण व्हायला पाहिजे आणि फुटवे पण निघायला पाहिजे. तर हा जो सिंगल सुपर फॉस्फेट आहे तर तुमच्या पिकामध्ये फुटवे निघण्याचं चांगलं काम करतो आणि युरिया वाढीचं काम करतो. शिवाय आपण सोबतीला दहा सव्वीस घेतला आहे, ज्याच्यामध्ये तर तुम्हाला माहितीच आहे एन पी के आहे आणि त्याच्यात म्हणजे एकंदरीतच दहा सव्वीसच्या जोडीला म्हणजे दहा सव्वीस सोबत पिकाला रेग्युलेट करण्यासाठी सुपर फॉस्फेट आणि युरियाचा आपण इथं वापर करतो. तर अशा पद्धतीनं जसं मी सांगितलं, हलकी जमीन असेल तर अशा पद्धतीनं तुम्हाला पहिला डोस द्यायचा आहे. मध्यम जमीन असेल, वाढ पिकाची चांगली असेल तर जसं मी सांगितलं तुम्हाला केवळ दहा सव्वीसचा वापर करा. चुनखड आणि पाणथळ जमीन असेल, पाणी साचून राहत असेल तर दहा सव्वीस अमोनियम सल्फेट किंवा युरिया प्लस शेतकरी मित्रांनो सल्फरचा वापर करा आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त तिथं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. इथं आपण ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक आपल्या व्हिडिओला होऊन जाऊ द्या. नमस्कार.